नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथील पोलीस पाटलांची ऊसतोड करणाऱ्या भावांकडून ५ लाखांची फसवणूक. ऊसतोड मजूर पुरविण्याच्या नावाखाली लोणी काळभोर, तालुका हवेली येथील पोलीस पाटलांची तब्बल 5,22,000 रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोन चुलत भावांविरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी लक्ष्मण दशरथ काळभोर, वय 59 वर्षे, राहणार तरवडी, लोणी काळभोर, तालुका हवेली हे कृष्णाई गुळ उद्योग समूह या नावाने गुऱ्हाळ व्यवसाय चालवतात. त्यांच्या फिर्यादीनुसार ऑक्टोबर 2024 पासून त्यांच्याकडे कालूसिंग पावरा, राहणार तेलखडे, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार हा काम करीत होता. एप्रिल 2025मध्ये कालूसिंग याने आपला चुलत भाऊ भाईदास पावरा याच्यासह 40 ते 50 मजूर आणून देण्याचे आश्वासन दिले. यासाठी सुरुवातीला काळभोर यांच्याकडून फोनपेवरून 22,000 रुपये उचलले. त्यानंतर मे महिन्यात कामगार जमले असून उचलेपोटी रक्कम द्यावी लागेल असे सांगत त्यांनी काळभोर यांच्याकडून 5 लाख रुपये रोख उकळले. ही संपूर्ण रक्कम देतानाचा व्हिडिओ काळभोर यांनी स्वतः मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला होता. मात्र पैसे घेतल्यानंतर कामगार कधीच आले नाहीत. वारंवार विचारणा करूनही टाळाटाळ सुरू झाल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच काळभोर यांनी पोलिसांत धाव घेतली. लोणी काळभोर पोलिसांनी कालुसिंग पावरा व भाईदास पावरा या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश बोराटे पुढील तपास करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.